हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहताय इथे खूप सुंदर बाहेर असं वातावरण आहे. आणि मायरा स्कूलला गेले, अवधूत तिला ड्रॉप करायला गेला. आणि आज अवधूतचा आज वर्क फ्रॉम होमच असणार आहे. आणि आज मी तुम्हाला ना मी काय काय शॉपिंग केली आहे हे सारं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी खूप खास अशी शॉपिंग केलेली आहे माझ्यासाठी. तर म्हणजे ती ती गोष्ट मला फार दिवसापासून घ्यायचीच होती आणि ती मी घेतलेली आहे. तर ते काय असणार आहे हे सारं काही मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही लवकरच भारतात येणार आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही सारेच. आणि कसं आहे ना, 2 वर्षानंतर आम्ही येतो आहे भारतामध्ये, तर खूप जास्त आम्ही मिस करतो आहे, सगळ्यांनाच मिस करतो आहे. आणि घरचे पण आमचे खूप आतुरतेने वाट पाहत आहेत, माझे मित्रमैत्रिणी खूप वाट पाहत आहेत. तर आल्यानंतर सारं काही मी सगळ्यांना भेटणार आहे, ते सारं काही मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण त्याआधी ना मी आता ब्रेकफास्ट वगैरे करून घेते, थोडं लंचची तयारी करते आणि त्यानंतर मग मायराला आणायला जाईन. आणि मग त्यानंतर सगळा व्लॉग आज मी ना तुमच्यासोबत सर्व काही शेअर करणार आहे आजचं रुटीन. तर चला तर मग कंटिन्यू राहा. इथे अवधूत आलेला आहे मायराला ड्रॉप करून आणि काहीतरी घेऊन आलेला आहे. <laughs> कसं आहे बाहेर वातावरण अवधी?
घसरगुंडी.
घसरगुंडी. कंटिन्यू स्नो पडतोय, त्यामुळे काय होतं आहे ना, खूप स्लिपरी झालेलं आहे सगळीकडे. कारण स्नो पडल्यानंतर कसं जिथे वॉकिंग रोड असतो तर तिथे सतत वॉक करून करून ना तो पूर्ण बर्फ असा बसला जातो आणि त्यामुळे मग तो स्लिपरी होतं. तर असं झालेलं आहे बाहेर. तर खूप काळजीपूर्वक चालावं लागतं तिथे, नाहीतर पडायला होतं. तर आता ब्रेकफास्ट वगैरे करून झाला आमच्या दोघांचाही आणि आता मी थोडं लंचची तयारी करणार आहे. तर लंचसाठी आज ना मी इथे crab बनवणार आहे. पण इथे crab आहेत ना आपल्या भारतासारखे नाही मिळत. म्हणजे आपल्या इथे कसं पूर्ण अख्खा असतो, तर इथे तसं नसतं. तर इथे ना फक्त त्याचे मोठ्या नांग्या असतात ना त्या मिळतात. तर मायराला आणि मला आणि अवधूतला, आम्हा तिघांनाही खूप आवडतात, पण मायराला जरा जास्तच आवडतात crab. तर त्यामुळे मी आणतेच आणते. तर आता म्हणजे मी 2 दिवस झालं बघत होते, तर शॉपमध्ये जाऊन मी विचारलं पण अवेलेबल नव्हते त्यांच्याकडे. तर आज अवधूत पुन्हा मायराला ड्रॉप करून केल्यानंतर पुन्हा शॉपमध्ये गेला आणि तर तिथे अवेलेबल होते, तर मग तो घेऊन आला आहे. तर इथे crab कसे देतात ते मी दाखवते तुम्हाला. इथे हे असं crab ना असं पॅक करून दिलेलं आहे आणि फक्त नांग्या असतात, त्यामुळे हे इझी होतं. हे अशा पद्धतीने त्यांनी रॅप करून दिलं आपल्याला.
तर हे असे असे नांगे असतात इथे, असे मोठे मोठे, आणि हे आणलेले आहेत. हे पाहताय, असे नांगे आले आहेत आणि खूप मस्त मोठ्या आहेत अशा साईजने पण, आणि छान आहेत, भरलेले आहेत, ते तुम्हाला दिसतंय. पण हे असंच इथे मिळतं. इथे अशा पद्धतीने crab मिळतो, पण ठीक आहे. पण ह्याची पण ग्रेव्ही छान होते आणि मायराला भरपूर आवडते आणि स्पेशली मला मायरासाठी बनवावंच लागतं आणि कारण ती आवडीने खाते पण. तिला fish खूप आवडतं, नॉनव्हेज तिला आवडतं, कारण तिला लहानपणापासून मी नॉनव्हेजची छान सवय लावली आहे, तर ती आवडीने खाते. मग तिच्यासाठी मी खास आणलेला आहे, आता ती खुश होईल आज भरपूर. तर चला मग मी आता ह्याची तयारी करून घेते. हे स्वच्छ क्लीन करून घेते, कारण इथे ना थोडी थोडीशी माती वगैरे असते, तर मग ते ना स्वच्छ मला क्लीन करावं लागतं. तर हे सारं मी करून घेते, वाटण करून घेते. आणि ना त्याच्यासोबत ना मी इथे ना फ्रेश असे मॅक्रल असतात, जसं आपल्याला crab मिळतात ना, इथे पण मॅक्रल पण मिळतात, म्हणजे बांगडे असतात आपले, ते पण असतात. पण ते ना म्हणजे आपल्या भारतात सारखे नसतात, म्हणजे मला नाही वाटत ते भारतातले आहेत, तर ते वेगळेच असतात कुठले तरी. तर त्यामुळे मग मी ते बांगडे घेत नाही, कारण त्याची साईज पण बऱ्यापैकी मोठी असते आणि ते नाही म्हणजे मला ते बघूनच नाही चांगले वाटत. पण इथे फ्रोझन ना बांगड्यांचं पॅकेट असतं, तर मी त्यात ते पॅकेट एक काल घेऊन आले आणि ते इंडियन मॅक्रल आहेत, मला मिळाले, मी ते घेऊन आलेत.
असे इंडियन मॅकरल छोटे.
तर असे हे मी दोन काढलेत फ्राय करायला आणि छान लागतात, कारण इथे कसं आहे ना फ्रेश नाही मिळत, पण ॲटलिस्ट फ्रोझन कधीतरी खायला ठीक वाटतं, म्हणून मग मी पॅकेट आणून ठेवलं आहे, मग कधीतरी खायचं. आणि इथे पाहताय माझी मैत्रीण आलेली आहे. तर अचानक तिने येऊन मला सरप्राईज दिला, मला काहीच कल्पना नव्हती, पण ती अचानक आली आणि मला खूप छान वाटलं तिला भेटून. पण माझ्याकडे जसं की मला मायराला घ्यायला जायचं होतं, त्यामुळे वेळ फार माझ्याकडे कमी होता, त्यामुळे आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या, त्यामुळे मला तिच्यासोबत जास्त शूट करता आलं नाही. पण नक्कीच एकदा मी तिच्यासोबत ना छान असा व्हिडिओ बनवेन. तर आता मी आणि अवधूत ना मायराला घ्यायला निघालो आहे, कारण अवधूत घरी होता आणि म्हणजे त्याचं वर्क फ्रॉम होम होतं. तर थोडासा वेळ काढून मग आता आम्ही दोघे घ्यायला चाललो आहे, कारण कसं आहे ना, बाय रोड फक्त 15 मिनिटं लागतात तिथे तिच्या स्कूलपर्यंत पोचायला, आणि जर असं ट्रेनने गेलं ना तर बरोबर 1 तास जातो, कारण मी ट्रेनने जाते आणि तिथून पुन्हा बस घेते मी, आणि असं थोडंसं दूर आहे ते, पण बाय रोड पटकन पोहोचतं. तर चला तर आता आपण पटकन मायराला घेऊ आणि मग बोलते.
तर मायराला घेऊन आम्ही आलो आणि बाहेर खूप पाऊस पडत होता आणि तोही गारांचा पाऊस पडत होता, पण थोडा वेळच होता. आणि मग आता तिला म्हणजे आलोत आम्ही आणि मायराने आता ती आता तिच्या रूममध्ये आहे, तर तिचं तिचं खेळणं सुरू आहे. तर चला तर मी ना आता काय काय मी शॉपिंग केली हे सारं काही मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर त्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आणि सगळ्यात आधी की मी 2 वर्षानंतर भारतात चालली आहे, तर ऑफकोर्स मी सगळ्यांसाठी काही ना काही छोटं मोठं असं गिफ्ट घेतलेलं आहे. तर माझ्या माहेरी किंवा माझ्या आणि माझ्या सासरी असं दोघांनाही मी घेतलेलं आहे गिफ्ट. आणि तसंच मी माझ्या मैत्रिणींसाठी, स्पेशली माझ्या मैत्रिणींसाठी मी खूप छान गिफ्ट घेतलेलं आहे. तर ते म्हणजे जे काही मी घेतले ते आता मी सारंच काही इथे दाखवणार नाही, कारण मग ते सरप्राईज राहणार नाही, तर कारण ते देखील व्हिडिओ पाहतात. आणि पण मी खूप सारी शॉपिंग केली आहे, हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि माझी शॉपिंग म्हणजे ना मी 2 बॅग घेतलेत आणि एक गेसची घेतली आहे आणि एक मायकल कॉर्सची घेतलेली आहे. गेसची तर माझ्याकडे ऑलरेडी एक आहे बॅग, पण आणखी एक मी बॅग घेतली आहे. आणि गेसची पहिली बॅग जी म्हणजे माझ्याकडे जी आधीपासून आहे, तर ती बॅग ना मला माझ्या मैत्रिणींनी इथे गिफ्ट केली होती, बर्थडे गिफ्ट. तर ती एक बॅग आहे माझ्याकडे आणि दुसरी मी घेतली आता आणि आणखी एक मायकल कॉर्सची घेतली आहे. तर चला तर मग मी आता तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे गेसची बॅग आणि खूप सिम्पल आहे, पण मला खूप आवडली. आणि मेन म्हणजे हा कलर, मला हा कलर खूप आवडलेला. आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर पण होता, पण मला नको होता, कारण व्हाईट कलर पटकन खराब होतो. मग मी हा कलर घेतला. आणि हा फक्त सिंगल कंपार्टमेंट आहे आणि इथे झीप आहे, इथे आतमध्ये छोटंसं आहे जिथे तुम्ही काही कार्ड वगैरे पण ठेवू शकता किंवा काही छोटंसं असं काही ठेवू शकता. आणि बऱ्यापैकी स्पेस आहे, सिंगल कंपार्टमेंट जरी असलं ना तरी बऱ्यापैकी स्पेस आहे. तुमच्या बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये. तसा हा ब्रॉड बेल्ट आहे, क्रॉस बॉडी बॅग आहे ही. आणि इथे कॉईन पाऊच पण आहे इथे. तर अशी खूप सुंदर अशी बॅग आहे जी मी घेतलेली आहे. माझे आवडता ब्रँड म्हणजे हा Michael kors. तर म्हणजे ऑफकोर्स मला guess पण तितकाच आवडतो आणि Michael kors पण. तर ह्या ब्रँडची पण मला बॅग ना फार दिवसापासून घ्यायचीच होती आणि फायनली मी घेतलेली आहे. आणि मायकल कॉर्सचं वॉच पण माझ्याकडे आहे, जे मला अवधूतने बर्थडे गिफ्ट केलेलं, तर ते सुद्धा आहे माझ्याकडे. आणि आता मला बॅग पण हवी होती, तर ती पण मी घेतली आहे. तर त्याची अशी पॅकेजिंग आहे, असा एक बॉक्स आहे आणि ह्या बॉक्समध्ये असं हे डस्ट कवर आहे. डस्ट कवरमध्ये ती बॅग आहे छान अशी सेफ राहण्यासाठी. आणि ही अशी सुंदर अशी छोटूशी बॅग आहे आणि ह्यामध्ये असा छानसा असा बेल्ट आहे, बेल्ट आहे. आणि तुम्ही पाहताय, आणि ह्यामध्ये ना हे वॉरंटी कार्ड आहे मायकल कॉर्सचं, त्यामध्ये सर्व काही मेन्शन आहे. आणि खूप सुंदर अशी बॅग आहे, असं त्याला मॅग्नेटिक आहे क्लोजर. आणि ही अशी अशी सिम्पल सोबर अशी बॅग. आणि ह्याचा पण मी कलर हाच घेतलेला आहे, कारण सेम की ह्याच्यामध्ये पण व्हाईट कलर पण होता आणि बेबी पिंक कलर पण होता ह्याच्यामध्ये पण, पण मी तो नाही घेतला कारण मला हाच कलर हवा होता आणि हा कलर ना खूप सुंदर वाटत होता. आणि ही बॅग अशी आहे ना की तुम्ही ट्रेडिशनल कपडे जरी घातलेत ना तरी त्याच्यावरती देखील अगदी सहज ही कॅरी करू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर, म्हणजे विदाऊट बेल्ट तुम्ही ही अशी कॅरी करू शकता. आणि आपले वेस्टर्न कपडे जरी घातले आपण, जीन्स वगैरे वेअर केली तरी तुम्ही क्रॉस बॉडी म्हणून पण तुम्ही अशी छान अशी वेअर करू शकता. खूप सुंदर दिसते ही बॅग. तर अशी ही मी मायकल कॉर्सची बॅग घेतलेली आहे. मी आणखी एक छान असं ब्रँडेड मी ना foundation घेतलेलं आहे, तर मी ते तुम्हाला दाखवते. डॉल्सी गबानाचं मी foundation घेतलं आहे. आणि डॉल्सी गबाना सगळ्यांना हा ब्रँड माहितीच असेल, खूप लक्झरी ब्रँड आहे हा. आणि खूप त्याचं foundation इतकं सुंदर आहे ना. महत्त्वाचं म्हणजे ना ह्याला ना अगदी छोटासा ड्रॉप त्यांनी मला इथे आणि इथे दोनच ड्रॉप असे लावलेले त्यांनी, आणि ते दोन ड्रॉपनेच त्यांनी पूर्ण माझा फेस कवर केलेला. आणि इतकं छान स्मूथ वाटत होतं, म्हणजे अगदी लाईट वेट होतं ते, अगदी हेवी अजिबात नव्हतं. त्यामुळे मला हे foundation खूप आवडलं म्हणून मी घेतलेलं आहे. हे थोडं कॉस्टली आहे पण मला असं वाटतं की म्हणजे वर्थ आहे, कारण हे आरामात 1 ते 1.5 वर्ष आरामात जाईल. कारण तसंही मी foundation यूज नाही करत, पण मला हे खूप आवडलं आणि माझ्याकडे एक foundation असावं म्हणून मला घ्यायचं होतं, म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. नाहीतर मग मी टिंट बेस मॉइश्चरायझर जे असतं तेच मी वापरते जेव्हा गरज असेल तेव्हा, पण ह्यावेळेस मी foundation पण घेतलं आहे. तर तुम्हाला मी ह्याची ना बॉटल दाखवते. ह्याची पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे.
तर पाहू शकता हे, तर छान अशी बॉटल आहे आणि खूप सुंदर आहे. जॅकेट पण घेतला तिथे, असं जॅकेट आहे. तर खूप सुंदर आहे हे पण जॅकेट. तर ही देखील मी शॉपिंग केली. आणि हो, ही मी फक्त माझी शॉपिंग दाखवली तुम्हाला. तर मायराची आणि अवधूची दोघांचीही आम्ही केलेली आहे, पण मी सारं काही माझं शेअर करते तुमच्यासोबत. तर आणि ना तुम्ही ही बॅग बघताय ना, याच्यामध्ये मी भरपूर असे कपडे घेतलेत. तर ह्याच्यात मी सर्व काही ठेवलेले आहेत. आणि हे म्हणजे मी भारतामध्ये सगळ्यांना गिफ्ट म्हणून मी घेतलेले आहेत कपडे. तर कपडे पण आहेत आणि साऱ्या काही गोष्टी आहेत. आणि इथे तुम्ही पाहताय ना, ह्यात पण तुम्ही पाहताय ना, सारे लहान बाबूचे कपडे आहेत. आणि माझ्या भाचीसाठी मी, मायरासाठी आणि माझ्या भाचीसाठी दोघींसाठी ना मी सँडल घेतलेले आहेत ॲडिडासच्या, तर ते पण आहे. आणि पुन्हा ह्याच्यात पण कपडे आहेत लहान बाबूचे. तर असे खूप सारे, आणि मी खूप सारे लिपस्टिक्स घेतलेले आहेत. तर आणि मी सासऱ्यांसाठी वगैरे ना वॉच वगैरे घेतलेला आहे आणि खूप सारं काही घेतलेलं आहे. तर सारं काही मी आता नाही दाखवत आहे, कारण की हे सारं काही त्यांच्यासाठी गिफ्ट आहे आणि हे सरप्राईज असणार आहे. त्यामुळे मग मी साऱ्या गोष्टी नाही शेअर करत आहे. फक्त मला जे माझं स्पेशल जे होतं ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला तर मग मी आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. तर असंच भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.